वयाच्या साठाव्या वर्षी प्रेमात पडली होती ही अभिनेत्री आणि केलं लग्न, फिजिक्स प्रोफेसरसोबत थाटला संसार. चला तर मग कोणती आहे ही अभिनेत्री? प्रेमात वय बघत नाहीत, ते आपोआपच होतं असं म्हणतात. असंच काहीसं झालंय अभिनेत्री सुहासिनी मुळे यांच्यासोबत. वयाच्या साठाव्या वर्षी त्या प्रेमात पडल्या आणि त्यांनी लग्न केलं. त्यांचं हे लग्न एक चर्चेचा विषय ठरला होता. अनेक हिंदी सिनेमातून सुहासिनी मुळे आपल्या भेटीला आल्या. लगान, हुतूतू, दिल चाहता है यासारख्या सिनेमात त्यांनी भूमिका केल्या आहेत. अनेक टीव्ही मालिकांमध्येही त्यांनी काम केलं. अभिनयाव्यतिरिक्त त्या लेखिका आणि दिग्दर्शिकाही आहेत. सुहासिनी मुळे यांना हुतूतू सिनेमातील भूमिकेसाठी राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. लगान सिनेमात त्यांनी आमिर खानच्या आईची भूमिका साकारली होती. त्यांच्या या भूमिकेचेही खूप कौतुक झाले होते. सुहासिनी मुळे यांचं वैयक्तिक आयुष्य अनेक कारणामुळे चर्चेत राहिलं. आधी अनेक वर्ष त्या एका व्यक्तीसोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये होत्या. मात्र काही कारणाने त्यांचं नातं तुटलं. त्यानंतर त्या साठाव्या वर्षी प्रेमात पडल्या तेव्हा मात्र त्यांच्याबद्दल जोरदार चर्चा झाली. फिजिक्सचे प्रोफेसर अतुल गुर्गू यांच्यासोबत त्यांनी साठाव्या वर्षी लग्नगाठ बांधली. यावरून त्यांना प्रचंड ट्रोल केलं गेलं. त्यांनी हे लग्न चार वर्ष लपवून ठेवलं होतं. मात्र नंतर ते जगासमोर आलंच. या ट्रोलिंगवर <clears throat> अभिनेत्रीने रोखठोक मत व्यक्त केलं होतं. त्या म्हणाल्या, अचानक लग्न केल्याने इतक्या का चर्चा होत आहेत? माझं लग्न काही इतका मोठा विषय नाही की लोकांनी चर्चा करावी. जसं स्वप्न पूर्ण करण्यासाठी कधीच वय बघितलं जात नाही, तसंच लग्न करण्यासाठी तरी का बघता? आयुष्याचा जोडीदार शोधण्यासाठी वयाची गरज नसते. सुहासिनी आणि त्यांच्या पत्नी पतीची सोशल मीडियावर ओळख झाली. फेसबुकवर त्यांच्यात बोलणं व्हायचं. त्यांची मैत्री झाली. बोलताना त्यांच्या लक्षात आलं की आपण एकमेकांसाठी परफेक्ट आहोत. मग आधी त्यांनी कोर्ट मॅरेज केलं आणि नंतर आर्य समाजाच्या पद्धतीने रीतसर लग्न केलं. तेव्हा त्यांचं वय साठ होतं तर त्यांचे पती अतुल गुर्गू यांचं वय पासष्ट होतं. जेव्हा दोघं लग्न करण्यासाठी गेले तेव्हा त्यांनी भटजींना सांगितलं की आम्ही लग्न झालेलं दाम्पत्य आहोत. तेव्हा हे ऐकून भटजी हैराण झाले होते आणि त्यांनी दोघांना हाकलून लावलं होतं, असा किस्सा सुहासिनी यांनी एका मुलाखतीत सांगितला होता. अभिनेत्री सुहासिनी मुळे आजही सिनेसृष्टीत कार्यरत आहेत. नुकताच त्या नेटफ्लिक्सवरील फेम गेम या सीरिजमध्ये दिसल्या. यामध्ये माधुरी दीक्षित, संजय कपूर यांची मुख्य भूमिका होती. असं आहे अभिनेत्री सुहासिनी मुळे यांचं खाजगी आयुष्य.